अठ्ठावीस किलो गांजा घेऊन जाणाऱ्या स्कूटीस्वाराला गंगापूर पोलिसांनी सापळा लावून पकडले. मोहिते पाटील विरोधक उत्तम जानकर सोलापूर लोकसभेसाठी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये. उपमुख्यमंत्री फडणवीस धमकी प्रकरण, योगेश सावंतला चौदा दिवसांची कोठडी. पुणे दोन दिवसात मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता. तरुणीचं लग्न मोडण्यासाठी नागपूरच्या तरुणाचा प्रताप, यूट्यूबवर बघून बनवला बॉम्ब. गर्भवती महिलेला चुकीचे इंजेक्शन दिल्याप्रकरणी तुळजापूरच्या दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सेवा समाप्त. राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाची मोठी कारवाई. अवैध दारूसह सुमारे दोन कोटी ब्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त. माढ्याचा तिढा कायम, निंबाळकर वि मोहिते पाटील आमने सामने, दोघांचाही भाजपच्या उमेदवारीवर दावा. भंडारा जिल्हा कारागृहातील एका बंदीने कर्तव्यावरील महिला रक्षकावर प्राणघातक हल्ला. आणि पुण्यामध्ये दारूच्या नशेत आठ गाड्यांची तोडफोड, दोघांना अटक.